अंबड परिसरातील सोन्याच्या दुकानात घुसून सराफास लुटणारा आरोपी छत्रपती संभाजीनगर येथून जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरात अंबड पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानात तीन अज्ञात इसमांनी घुसून सराफ दुकानदारास बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेल्या सोन्याचे दागिने घेऊन सराफ दुकानदार व त्यांची पत्नी यांच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून त्यांच्या ताब्यातील बुलेट मोटरसायकलवर बसून पळून गेले होते. त्याबाबत फिर्यादी यांनी अंबड पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अकरा, तीनशे नऊ चार, तीनशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच पंचवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयु उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार असे समांतर तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गुन्ह्यातील आरोपी शाहरुख शेख हा जोगेश्वरी M I D C Walunj Chhatrapati Sambhajinagar येथे असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार वाहक महेश साळुंके, पोलीस हवालदार वाहक विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट असे शासकीय वाहन क्रमांक एम एच पंधरा जे एस एकोणतीस अठ्ठ्याण्णव असे शासकीय वाहनामधील बसून नाशिक येथून दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वीस वाजता रवाना होऊन जोगेश्वरी M I D C Walunj येथे पोहोचून शाहरुख गुलाब शेख वय सत्तावीस वर्ष या जोगेश्वरी आंबेडकर नगर येथून दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून दहा मिनिटांच्या सुमारास ताब्यात घेऊन पंचासमक्ष चव्वेचाळीस पूर्णांक आठशे दहा मिलीग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व गुन्हा करतेवेळी वापरलेली देशी बनावटी पिस्टल व तीन जिवंत राऊंड असा एकूण चार लाख साठ हजार तीनशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून इसम नामे शाहरुख गुलाब शेख यांनी कबुली दिली की सदर जबरी चोरी ही त्याचे दोन साथीदार अशांनी मिळून केली आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अकरा, तीनशे नऊ चार, तीनशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच पंचवीस चार प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार वाहक महेश साळुंके, विशाल काटे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, मुक्तार शेख, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे, उत्तम पवार, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, जोगेश्वर बोरसे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे.